महाराष्ट्रात भाजपची, अजित पवारांची आणि शिंदेगटाची हवा मात्र ठाकरेंनी आणि शरद पवारांनी टाईट केल्याची सध्या सर्वात मोठी बातमी समोर येते. शिंदेंना सोडून येणाऱ्या आमदारांची आणि भाजपला सोडून येणाऱ्या आमदारांची संख्या आता वाढत चालली. त्यांची लिस्टच आपल्यापर्यंत पोहोचली आहे. कोणते आहे ते आमदार आणि खासदार जे आता या महायुतीच्या दोघांनाही जात आहेत सोडून? पहिलं नाव येतं मित्रांनो, जाणूया पश्चिम महाराष्ट्र, मुंबई, कोकण, उत्तर महाराष्ट्र या सगळ्या भागातून. त्यामुळे पहिलं नाव येतं विलास लांडे यांनी आजच आपल्या सात ते आठ नगरसेवकांसह भाजपला आणि अजित पवारांना सोडण्याचा आपला तगडा निर्णय जाहीर केला आहे आणि नुकतीच त्यांनी शरद पवारांची भेट घेऊन आता भाजपला दणका देण्याची तयारी सुरू केली आहे आणि विधानसभेला ते उभे राहू इच्छित आहेत. त्यामुळे हा मोठा धक्का आहे. पुढचं नाव येते सध्याचे मंत्री असलेले दिलीप वळसे पाटील यांनी देखील आता अजित पवारांच्या सोबत राहण्याच्या सध्या शंका उपस्थित केल्यात. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार त्यांचा मुलगा आणि त्यांची पत्नी यांनी शरद पवारांची आजच भेट घेतली आणि लवकरच सध्या दिलीप वळसे पाटील देखील शरद पवारांच्या पक्षात प्रवेश करतील. ही या घडीची राज्यातील सर्वात मोठी घडामोड आहे. त्यानंतर पुढची बातमी येते ती म्हणजे देवेंद्र फडणवीस यांचे सर्वात जवळचे मानले जाणारे कोल्हापूरमधील शिवाजीराव पाटील आता यांनी भाजपला जय महाराष्ट्र केला आहे आणि भाजपला धक्का देत त्यांनी आमदारकी निवडणूक लढण्याच्या दृष्टीने उद्धव ठाकरेंसह शरद पवारांची भेट घेतली आहे. ही जागा उद्धव ठाकरेंची असल्यामुळे इथे ठाकरेंच्याकडे प्रवेश होऊ शकतो सध्या बोललं जात आहे. त्यानंतर पुढचा येतोय तो म्हणजे माढा मतदारसंघातून बबनदादा शिंदे. बबनदादा शिंदे अजित पवार गटाचे आमदार आहेत, मात्र ते फडणवीस यांच्याही जवळचे आहेत. मात्र यांनी आता भाजपला आणि अजित पवारांना सोडण्याचा पक्का निर्णय घेतला असून दोन ऑक्टोबर रोजी त्यांचा शरद पवार गटात प्रवेश होऊ शकतो अशी सूत्रांनी माहिती दिली आहे. यामुळे हा त्यांना मोठा धक्का बसला आहे. त्यानंतर दौंडचे माजी आमदार रमेश थोरात हे देखील सध्या भाजपला जय महाराष्ट्र करण्याच्या तयारीमध्ये आहेत. अशी असंख्य नावं सध्या पुढे येत असतानाच अजित पवारांचं सध्या भाजप देखील बॅकफुटवरती आल्याचं सध्या बोललं जात आहे आणि उद्धव ठाकरेंनी मुंबईसह कोकण, उत्तर महाराष्ट्र फोडण्यास सुरुवात केली आहे. पुढचं नाव येते म्हणजे दिलीप खोडपे. गिरीश महाजन यांच्या जवळचे, भाजपबरोबर जवळजवळ चाळीस ते पंचेचाळीस वर्षे राहणारे दिलीप खोडके हे आता गिरीश महाजन यांच्या विरोधात उभे राहणार आहेत. ते उद्धव ठाकरे किंवा शरद पवार यांच्या पक्षात प्रवेश करून आगामी आपली रणनीती ठरवतील. त्यानंतर पुढचं आणि महत्त्वाचं नाव येतं ते म्हणजे हर्षवर्धन पाटील. भाजपमध्ये आता असलेलं सर्वात मोठं नाव हर्षवर्धन पाटील हे देखील आता गडस्थापनेच्या आसपास भाजपमध्ये सोडून सध्या शरद पवारांच्या पक्षात प्रवेश करू इच्छित आहेत.
मित्रांनो, ही अशी भली मोठी रांग लागली ती भाजपला आणि शिंदेला सोडून जाणारी. अजित पवारांची तर राष्ट्रवादी राहते की नाही हा मोठा प्रश्न सध्या त्यांनाच पडला आहे. आपणास का वाटतंय, राज्याच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे, शरद पवार महाराष्ट्रात पुन्हा महाविकास आघाडी सरकार आणतील का आणि महाराष्ट्र फडणवीस शिंदेंसह यांना घरी बसावं लागेल का? आपल्या प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.